अरे एकीकडे म्हणते मला भगवंतानी माझ्या चित्ताचं हरण केलं, एकीकडे म्हणतात नव्हे बरा लौकिक. पारख्याला बोलायला गेले तर तरी घरचे कुठे लोक माझी निंदा करतील, ती म्हणतील लई मोठी आली, देवाच्या नादी लागली, अमुक झालं तमुक झालं. मग तुकोबाराय त्यातले जाणकार होते, तुकोबारायांना शरण गेली, म्हणजे महाराज आता मी करू तर काय करू तुम्ही सांगा. म्हणले बाबा तुला परमात्मरूप होण्यासाठी तू आता चित्ताला थोडं निवांत कर आणि पाहिले पाही परतोनी, तुका म्हणे निवांत राही पाहिले पाही परतोनी. तुला त्या सगळ्या लौकिकाच्या गचाट्यातून जर निघायचं असेल तर तू ज्या कृष्ण परमात्म्याला पाहिलेलं आहे त्याला परत परत पाहण्याचा प्रयत्न कर. अभ्यास, हा अभ्यास होईल. जी गोष्ट तू केलेली आहे ती गोष्ट तू परिपूर्ण होईपर्यंत तेच करत राहा, तेच करत राहा. जसं एखादा ग्रंथ जर आपल्याला मुखोद्गत करायचा असला तर एकदा वाचून जमत नाही, त्याला वारंवार वारंवार म्हणावं लागतं. तुम्हाला वाटत असेल बुवा याला इतके श्लोक का पाठ झाले, रोज वाचन आहे ना त्याचं.